मित्रांनो, sarvapitri amavasya च्या दिवशी तुमच्या पितरांच्या शांतीसाठी किंवा पितरांचे आशीर्वाद तुम्हाला लाभावेत यासाठी, पितृदोषातून मुक्ती व्हावी यासाठी एक अगदी साधा सोपा उपाय आहे, बिनखर्चिक उपाय आहे जो तुम्ही अगदी सहज करू शकता. तो म्हणजे एक खास प्रकारचा दिवा तुमच्या घराच्या दक्षिणेला तुम्हाला लावायचा आहे. तो दिवा कसा असावा, त्याच्यात तेल कशाचं असावं, त्याचबरोबर तो दिवा लावण्याचं नक्की प्रयोजन काय आहे आणि सर्वपित्री अमावस्येचं महत्त्व काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पितृपक्षाचा काळ हा पितरांना समर्पित आहे. या काळामध्ये पितृलोकातून पितर पृथ्वीवर येतात अशी मान्यता आहे आणि पितरांसाठी म्हणूनच अन्नदान, तर्पण, पिंडदान या गोष्टी केल्या जातात. या गोष्टी प्रत्येक कुटुंबाने आपल्या पूर्वजांसाठी करायला हव्यात, कारण पूर्वजांचे आपल्यावर भरपूर ऋण असतात आणि त्याच ऋणांना पितृऋण म्हणतात. आणि हेच पितृऋण फेडण्यासाठी पितरांची सेवा करणं आवश्यक असतं. पितरांची सेवा करण्यासाठी 15 दिवस दिलेले आहेत शास्त्राने, त्यालाच आपण पितृपक्षाचा काळ म्हणतो. या पितृपक्षाच्या काळामध्ये ज्या तिथीला आपले पितर गेले असतील त्याच तिथीला पितरांच्या नावाने श्राद्ध पक्ष केलं जातं. जर आपल्याला पितरांची तिथी माहीत नसेल तर या पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी अर्थात सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध पक्ष तर्पण विधी करावा असं सांगितलं जातं. जर एखादं कुटुंब नियमित pitru paksha करत नसेल तर त्यांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. पितृदोषामुळे घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते, प्रगती होत नाही, लग्न कार्य होत नाही, सतत कुणी ना कोणीतरी आजारी पडतं, अशा अनेक घटना त्यांच्या आयुष्यात घडतात आणि मग त्यांना प्रश्न पडतो की असं का घडतंय? याचं कारण pitru dosh असतो. पितरांची सेवा करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य कुठल्याही प्रकारचं असू द्या, मनुष्य कर्तव्य करायला चुकला की अडचणींचा सामना त्याला करावाच लागतो. आता सर्वपित्री अमावस्येला एक अगदी साधा उपाय प्रत्येकाने करावा. तो उपाय असा आहे की त्या दिवशी कणकेचा एक चतुर्मुखी दिवा बनवा, ज्याला 4 मुख आहेत असा एक दिवा बनवायचा आणि तो दिवा पितरांसाठी प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि हा दिवा घराच्या दक्षिणेला ठेवायचा. पितरांसाठी आपण जे काही करतो ते पाणी आणि अग्नीच्या रूपाने त्यांच्यापर्यंत पोहोचतं, म्हणून या दिव्याचं महत्त्व आहे. हा दिवा पितरांसाठी त्यांचा पुढचा मार्ग सुकर करतो. हा दिवा पितरांना प्रकाश दाखवतो. थोडक्यात हा दिवा पितरांच्या कल्याणासाठी मार्गदर्शक ठरतो. अशा पद्धतीने पितरांना संतुष्टी मिळते. पितरांना संतुष्टी मिळाल्याने कुटुंबाला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबाच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. sarvapitri अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्यालाही खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येला काही गोष्टी चुकूनही करू नये. त्यामध्ये सात्विक भोजन या दिवशी घ्यावं. कुठल्याही प्रकारचं मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करावं. कुणाशी वाद घालू नये, भांडण करू नये आणि कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात या दिवशी करू नये. हा दिवस पितरांसाठी आहे, म्हणून पितरांसाठी भगवद्गीतेचं पठणही तुम्ही या दिवशी करू शकता. तेव्हा मंडळी, पितृपक्षामध्ये पितरांसाठी श्राद्ध पक्ष, तर्पण, पिंडदान तर कराच, पण त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येला हा एक छोटासा दिवा नक्की लावा आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा पाण्यामध्ये विसर्जित करा. पितृ पंधरवड्याच्या शेवटी येणारी sarvapitri amavasya का महत्वाची असते? गेलेली व्यक्ती आणि गेलेला वेळ कधीच परत येत नाही. कोणाचे आभार मानायचे राहून जातात तर कोणाची माफी मागायची राहून जाते. बऱ्याचदा कोणाशी तरी काहीतरी बोलायचं, सांगायचंही राहून जातं. अशा आपल्यातून निघून गेलेल्या आप्तस्वकीयांशी संवाद साधण्याचा, मनात दाटलेल्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा आणि पूर्वजांचे आभार मानण्याचा काळ म्हणजेच पितृपंधरवडा किंवा pitru paksha. त्याचाच समाप्तीचा दिवस असतो sarvapitri amavasya. भाद्रपद कृष्ण पक्ष अर्थात अनंत चतुर्दशी नंतरचा पंधरवडा pitru paksha म्हणून ओळखला जातो. महालय असं सुद्धा याला म्हटलं जातं. महालय शब्दाचा अपभ्रंश म्हाळ असा झाला आहे. या 15 दिवसात पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी केला जातो. परंतु आपल्या पिढीला आजोबा पणजोबा यांच्या आधीचे पूर्वज नावानिशी माहीत नसतात, तर त्यांची तिथी तरी कुठून माहीत असणार? यावर तोडगा म्हणून ज्या पितरांची तिथी माहीत नसते अशा सर्व पितरांचे श्राद्ध सर्व पितरी अमावस्येला केले जाते. मंडळी, आपण स्वतःला स्वयंभू समजत असलो तरी तो आपला भ्रम आहे, कारण आपल्या जडणघडणीत अनेक लोकांचा हात असतो. साधा प्रवास करत असताना सुद्धा आपल्याकडे जरी मर्सिडीज असली पण प्रवासाचा रस्ता खाचखळग्यांनी भरलेला असेल तर प्रवासाचा आनंद घेता येणार नाही. पण तेच जर एखादा रस्ता गुळगुळीत आणि चांगला असेल तर प्रवासाचा आनंद नक्कीच द्विगुणित होतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याची गाडी भरधाव वेगाने जावी यासाठी आपल्या पूर्वजांनी तो मार्ग सुकर करून ठेवला आहे. मग या प्रवासात त्यांची आठवण ठेवून त्यांचे आभार तर मानायलाच हवेत. म्हणून तर आपण अनेक वाहनांच्या मागे आई वडिलांची पुण्याई, दादाचा आशीर्वाद, आजीची माया असे संदेश लिहिलेले पाहतो. पूर्वजांची स्मृती जागृत ठेवून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी धर्मशास्त्रानेच पितृपंधरवड्याचा काळ निश्चित केला आहे. श्राद्धकर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्त्व आहे, विशिष्ट अर्थ आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारांसह हे श्राद्ध कर्म केलं जातं.
परंतु इतर काही कारणांमुळे अशा प्रकारे श्राद्ध करणं जमत नसेल तर अशा वेळी विधी राहून जाईल याबद्दल वाईट वाटून न घेता विधी करणे शक्य नसले तरी सुद्धा साधा सात्विक स्वयंपाक करून कावळ्याला, कुत्र्याला आणि गाईला तो श्रद्धेने खायला घालावा. तसेच पूर्वजांची स्मृती ठेवून यथाशक्ती अन्नदान आणि वस्त्रदान सुद्धा करावे किंवा आपापल्या ऐपतीप्रमाणे कोणत्याही स्वरूपात दान करावे, तरी देखील श्राद्ध विधीचे फल प्राप्त होते. गरजवंताला मदतीचा हात देऊन पूर्वजांनी केलेल्या संस्कारांची जाणीव ठेवणं हा श्राद्ध विधीचा गर्भित अर्थ आहे. पण मंडळी, श्रद्धा असेल तरच श्राद्ध बरं का. श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट लाभते. सर्व पितृ अमावस्येला त्या समस्त पुण्यात्म्यांचे मनापासून स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद मागावेत. एखाद्या गोष्टीबद्दल क्षमा मागायची असल्यास ती सुद्धा मागावी. एखाद्या गोष्टीची कबुली द्यायची असल्यास ती सुद्धा द्यावी. आपले पूर्वज मोठ्या अंतःकरणाने आपल्याला क्षमा करतात आणि आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. त्या आशीर्वादांमुळेच आपल्या आयुष्यातली नकारात्मकता संपून जाते आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणि आशावाद येतो. पूर्वजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही जगण्याची नवी प्रेरणा मिळते. त्यांच्याकडून कळत नकळत घडलेल्या चुका टाळता येतात आणि आपला प्रवास आनंदमयी होतो. असं अनेक धर्मग्रंथांमध्ये, धर्मशास्त्रांमध्ये नमूद केलं गेलेलं आहे. मंडळी, श्राद्ध पक्ष करण्याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.